राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सोमवारी नागपुरातील प्रतापनगर येथील सह उपनिबंधक कार्यालय क्रमांक 4ची अचानकपणे तपासणी केली. नागरिकांकडून अतिरिक्त पैसे आकारत असल्याच्या तक्रारी आल्यानंतर महसूल मंत्र्यांनी आकस्मिकपणे इथली पाहणी केली.
मला इथे जे आमचं 4 नंबर कार्यालय आहे यामध्ये काही माहिती मिळाली होती की मोठ्या प्रमाणावर एजंट या ठिकाणी काम करतात आहे आणि एजंटच्या माध्यमातून 20,000, 10,000, 8,000 जसे रजिस्ट्री आहे तेवढे पैसे घेऊन या ठिकाणी वरचे पैसे घेत आहे. ऑनलाईन तर आपले रजिस्ट्री आहे, CCTV surveillance नाही आहे, कागदपत्रामध्ये काही त्रुट्या आहे का हे तपासण्याकरता मी आलो आहे. एक दोन त्रुट्या आहे त्या तपासू आणि योग्य कारवाई करू. जे पोलिसांना पैसे मिळाले आहे ते पोलिसांना बोललो आहे की ते पैसे चेक करा कुणाचे आहे. उद्याच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आम्ही या ठिकाणी तुकडेबंदी कायद्याबद्दलचाही जो निर्णय घेणार आहोत त्यामुळे मोठ्या प्रमाणावर आता लोकांच्या रजिस्टर लागतील आणि लोकांना जो त्रास आहे तो दूर होणार.